अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी या मतदारसंघातून उमेदवारी करत आहे. या मतदारसंघात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत महिला सक्षमीकरणावर भर देणार असल्याचं डॉक्टर हिना गावित म्हणाल्या. दुर्गम भागात आयोजित कॉर्नर सभाप्रसंगी त्या बोलत होत्या. डॉक्टर हिना गावितांच्या कॉर्नर सभांमध्ये दुर्गम भागामध्ये प्रतिसाद पाहायला मिळाला. यापुढे डॉक्टर गावित म्हणाल्यात की अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघात खासदारकीच्या 10 वर्षात गावपाड्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. 86 गावे आणि 763 वाड्यापाड्यांपर्यंत वीज पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यासाठी केंद्र सरकारच्या विद्युतीकरणाच्या योजनांसाठी पाठपुरावा केला. या भागात कुपोषण, स्थलांतराची मोठी समस्या आहे. आरोग्याच्या समस्या होत्या. यामुळे गेल्या 10 वर्षात येथील रहिवाशांना आरोग्य सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. रोजगार नसल्यानं स्थलांतर थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. दुर्गम, अतिदुर्गम मतदारसंघ असला तरी अनेक गावपाड्यांपर्यंत रस्ते पोहोचवून दळणवळण सोयीचे करण्याचा प्रयत्न केलाय. येणाऱ्या काळामध्ये रोजगार, दळणवळण, महिला सक्षमीकरण आणि आरोग्याच्या सुविधा बळकट करण्यासाठी आपला प्रयत्न असल्याचं डॉक्टर हिनाताई गावित म्हणाल्या. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, अक्कलकुवा.